घालूशले हात हात घाल. ओको ओको.
बावड्या. ग्रुपला टाकून
शिवसगळ्या मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉग मध्ये. आणि आता आम्ही आहो माड्यामध्ये. माड्याच्या असं एका रस्त्यावर पळायची आणि ही पोरं बघा तर दगड हाणते ती. नाही वयच आहे म्हणा दगड हाणाचं चपन.
बरं पाहिजे.
हो, ही आमच्या प्रिन्सिपल सरांचं गाव आहे समोरच, त्यामध्ये आम्ही. स्वप्नील तुझा एक नियम लागना, ही कवटाचं झाड आहे, कवट पाडायला किती कवट आहे एकाला लागना तुझा.
काय पडलं
दाव
बारीक पडलं लागा.
असू दे, दाव तर. अरे किती बारीक आहे, पिकले का कच्चा आहे?
नाही कच आहे ना.
दाव. अरे दाव, खायला लागलो का? अरे लयच कच्चा आहे. ए अरे एवढ्या बी लांब मारून स्वप्न कुणाला तर लागेल तिकडे. पडला अजून एक.
हो पडलं लागलं.
ए स्वप्नील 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 हवा कारलाय. टाक कच्ची कशाला पाडायला मी म्हणतोय.
चल मग रूमवर चल मग.
अरे नियमच लागत नाही.
इथं काय पिकलेलं दिसतं ते काय खाल्लं.
फुल नको. हे पिकले
अच्छा
मला ती थोडं खायला.
त्याला पिकू घालायला पाहिजे होतं रे. पिकतं का ते?
युट्यूबला बघा.
बघा
इतकं तुरड आणि इतकं आंबट लागतं.
बरोबर अर्जुनाच्या काळात नव्हता.
<laughs>
कवटाने कवाट पाडतोय.
काटून काटा काढायचा असतो.
कधी गाडी चालवायला मिळेल ना. स्टँड लावय. जाऊ दे आता, कच्चा आहे म्हणल्यावर काय. गाडीची चावी माझ्याकडे आहे आणि दोन आबाळ कसलो मस्त दिसाले. ही चालली ती गाडी घेऊन माझी. <laughs> लागलं
चावी दे.
रोडनी पळा दोघ. दमला.
हे हे दे पाण्यात टाकून तिकडं. हा काय जुना झाला की आता हे तसले दया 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 छे.
काय उपयोग बी नाही ती काढून तुझ्या.
होय रे दया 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 छाया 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 मोबाईल होता तीस रुपयाचं. तसला मोबाईल वाटतोय हातात.
मी तू तू आपण बाकी आम्ही आता मग रूमवर आलो आणि आम्ही काल लुडोच्या चार मॅच खेळला होता, त्यातल्या तीन मी हारलो.
लुडो संपले का आता?
त्यामुळे स्वप्नीला आज लय कालवा करत होता. मी शांत बसलो होतो, हळूच म्हणणार लुडो खेळ लुडो खेळ. आणि आम्ही आता सुरानं तीन मॅच खेळला, तीनच्या तीन सुरानं स्वप्नीला हरलाय.
ए थांब, हार मानायचं नाही, अजून एक, अजून एक.
थांब, हरला बरं खेळू, काय नाही अडचण नाही, खेळू.
नाही नाही, कोण नाही संपला.
ए पण आधी आपण आपलं स्वीट कॉर्न खायचं ती खाऊन येऊ.
बोल की हा.
बाकी आमची शर्यत काय लागली होती की तिघाला तीन स्वीट कॉर्न घ्यायचे असं तीन वेळा. तर आम्हाला आता तीन तीन स्वीट कॉर्न मिळणार ते स्वप्नीलकडनं. बाकी आम्ही आता बाहेर जाणार आहोत मस्तपैकी आणि माळावर जाऊन कुठं तर चांगल्या जागी बनवून खाणार आहोत.
लगा सोडा ना तुम्ही आता तरी.
आणि ही आमची रूम रूम टूर देतो तुम्हाला थोडक्यात कशी आहे. सरक
बास करा जीवन.
हे आहे माढा शहर. इथून असं आत यायचं. आम्ही दुसऱ्या मजल्यावर राहतो. हे आमचा असा पोर्चचा एरिया आहे एवढा. ही स्वप्नील आणि त्याचे कपडे. बाकी हे आता आलेल्या पहिल्यांदा हॉल आहे, इथे जरा लक्ष देऊ नका एवढं. आणि मस्त आहे बरं, फॅन वगैरे आहे. आणि इकडं आले की एक रूम लागते, लाईट. ही रूम आहे जिथं आमचं सामान ही व्यवस्थित आहे. आणि इकडं आली ही आमचं किचन आहे आणि ही वॉशरूम आहे, तेवढंच कपाट आहे.
लगा काल आला ना फोन करतोय होय.
झालं, एवढीच आमची अशी रूम आहे. काम किती बी एच के रे? One B H K. One B H K आम्ही तिघ जण राहतो सध्या. बाकी चला आता मस्तपैकी स्वीट कॉर्न खायला आहे.
सूट कर नाही का हे? सूट कर नाही, सहा घ्यायची त्या. बरोबर आहे.
नाही येत नाही. पाच हजार म्हणजे पन्नास गेले तर सहा देतो. नाही असं दहा एक आहे.
तर सध्या आमचं चालू आहे. उई पडलो असतो जळण हुडकाला. आ वल अरे वाळला असेल, हे होतंय गरम होऊन हे होतंय. नेहर पाण्याची, त्याच्यावर ही झाड, त्याच्यावर विशाल. आता आम्ही एक लोकेशन बघितलं, गाडी इथं पार्क केली आहे आणि पाणी ही स्वप्नील चालला जळण घेऊन. चप्पल घसरायला लागा. अरे प्यायला पाणी आण ना आपण एक बाटली.
डॉगी
हे तर बेत करते ती काय दिसाली. ही जरा जास्त कुचक दिसाली ह्याच्यापेक्षा. पेट्रोल बी निघत नाही गाडीत.
होईल, गाडी पेट्रोल नाही पाहिजे होत्या.
दोन दोन आहेत ना. थांब थांब.
थंबनेलसाठी फोटो बिटो काढ.
हा
हाय गाईज, तुम्ही बघू शकता.
नाही ती शिजवल्यावर काढू.
लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
नीट सोल रे.
जंगली होऊन आता खायचं.
आपापली बाजून घ्या रे.
ती मस्त झाले बघ. पाला जास्त ठेवावा लागतो तुला ह्याला.
फरक राहिले मला.
चालू झालं तुझं माझं.
मला बी एक बारका आलं निघ. ए सर.
हो चालू झालं, हो चालू झालं. अरे हे तुला ही विसल्या तू सोडलं होतं दांडकं ह्याचं नाही याला.
हा अजून जाळ लावा लागतोय बघ की तू.
हे जा, अजून काय करतो याला, काळा डूस झाले सगळं.
यार
अडकू दिला काही.
विशालने घेतली र. विशाल तर मन बिले गाणं आहे बरं का. विशालच्या मनात अजून ह्याचं बी जळ होती, जळायला लागलं होतं इकडे. बाबा दूर बघून माणसं येत नाही. हे दहा पंधरा एकर.
तर आमची कणस भाजून झाली. ती कसा फोडला रे? दोन तुकडं रसले यार
मग
आहे.
आहे का? माझा कुठं आहे लिंबू? आता वाढ ओके, नामाट वाढाले.
आई
ती दूर बघून येतील आणि कंस खाऊन जातील.
हम्म. मी तर देणार नाही माझी तरी.
उष्टी करून ठेवायच्या जिबा.
उलटी त्यांच्या
होय ऐक की,
आहे की आहे आहे की
त्यांच्या पुढे चाटणार आहे कंस.
इकडे असं करा, खायचं का?
हो हो कसलं करपलंय स्वप्न तोंडाने करपलंय.
होय.
बरं आहे की आ- अर्ध देणार म्हणलं होतं नाही,
मालकासारखं झालेला.
हं?
अर्ध देणार म्हणलं होतं ना.
हा ए, शब्दात
नाही आता I am सॉरी, लालच मेरे जी- मन में जग गया, इसलिए मैं नहीं दे रहा हूँ.
कसा आहे
थांब, हे कॉलेज लागतं हे बघू.
हम्म.
का रे, त्याला काय झालं?
मित्रांनो क्वालिटी
काय नाही, परत हे उचलून घे. क्वालिटी पण चटणी वगैरे लावली आपण.
नाही तेवढी, पण I like it. रूमवर आल्यावर काय पण आवडतं.
बरोबर
रूमवर आल्यावर नाही, भूक लागल्यावर काय पण आवडतं.
रूमवर तर काय पण आवडतंय भावा.
गोड लागतो ला बाई. आपली कणसं अशी गोड लागत नाही ती.
स्वीट कॉर्न नाही दादा.
मास्क बिल यायला ह्याला.
हम्म.
लय मस्त.
मित्रांनो व्हिडिओ काढायचं कारण म्हणजे हे जे छोट्या छोट्या गोष्टी द्या किंवा हे मित्रांसोबत जे आपण क्षण जग जगतोय ते परत मेमरीज म्हणून बघायला खूप भारी वाटतंय आणि त्याचं श्रेय सगळं जातंय Shankar Garad यांना.
मेन मुद्दा सांग, स्वप्नीलच्या मनात नाही घेत ते तुमची जळावी, आम्ही किती मजा करायला.
नाही नाही तसं काहीच नाही,
थोडं थोडं आहे की.
थोडं थोडं असणार आहे, आमचे मेमरी आहेत म्हणून. <laughs>
हा, हवा तर सगळी करत असते ती, काय नाही तर काय नाही.
Mm. I found a picture we took many years ago. When I said to you we would never grow old. Messages I've saved that I never.
बाकी आमचं झाले मस्त पैकी बेत. कसा होता स्वप्नील आजचा?
एकदम मस्त झालं नियोजन, एक नंबर.
आजचा बेत नियोजन एक नंबर होतं. स्वप्नीलने केलं. <laughs> बोल स्वप्नील,
काय बोलू,
बस आहे
कसं वाटलं स्वप्नील आजचं?
एक नंबर नियोजन झालं मित्रांनो.
आता अंधार पडला, डब्याचा अवघड आहे.
यार.
डबा डबा खायची इच्छा नाही, पण ह्यांना कळण थोड्या वेळाने मका खाली आपण. <laughs>
वाईट होता येत ना.
आता वर
मी तुला गाडी.
मध्ये बसून नाही बाबा, काय होती
ए स्वप्न्या
बाबा, मी मध्ये बसत नाही.
<laughs> मी उतरलं का लय मारी. आता आमचं आले जेवण, तुम्हाला जेवण जातो इतकं मस्त. अरे शिराय तुला आज इकडे की.
मग
अरे माझ्यात कमी कसं काय एवढा हात लय आहे. ए काय तरी जेवला.
माझं नाही बाबा.
बाबा
ए थांब, कोण बी बघू. घेतलाय नाही घेतला नसला तर राहू दे, तुला पहिल्यांदाच दिला असता तर घेतला होता.
बस नाही, थोडा घेतला होता एवढा.
ए <laughs> वाटलंच होतं मला. सत्तर रुपयाची थाळी, स्पेशल थाळी
मैत्रिणी
आपली खरंच लय हवा आहे बरं का. कुठं थाळी या या असं जेवण असलं पळत येतील.
या जेवायला. आम्हाला पण बोलवा कधी कधी.
हम्म. जी आमची जी पाटकुलमध्ये अपघात झाली का ती रिकव्हरी व्हायला चालू आहे सध्या. भातावर दिवस काढले तर ती रेशनच्या.